नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात एक लाख अकरा हजार तीनशे पस्तीस मतं मिळवून उदय सामंत विजयी. चिपळूण विधानसभा मतदारसंघात शेखर निकम यांनी बाजी मारली, तर कुडाळ विधानसभा मतदारसंघात निलेश राणे यांनी विजय खेचून आणला. लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातून किरण सामंत यांचा दणदणीत विजय. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यावर महायुतीचं वर्चस्व, कोकण हा शिवसेनेचाच बालेकिल्ला, नामदार उदय सामंत यांचं प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात नामदार उदय सामंत यांनी बाजी मारली असून ते या मतदारसंघातून पाचव्यांदा विजयी झाले आहेत.
सावंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. साहेब आगे बढ़ो.
Yes, thank you. हे घे रे, व्यवस्थित काढा. घोषणा द्या.
सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ.
एक प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती आहे आणि अनेक त्याच्या सामंतांबरोबर भया सामंतांबरोबर आणि या सगळ्या प्रेमाखातरच आज सामंत
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने आणि महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांच्यात लढत झाली. रत्नागिरी येथील बाबासाहेब आंबेडकर सामाजिक भवन इथं सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली आणि सुरुवातीपासूनच महायुतीचे उमेदवार उदय सामंत हे आघाडीवर राहिले. बाराव्या फेरीनंतर जसा निकाल स्पष्ट होऊ लागला तसे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून आले.
भैया शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नामदार उदय सामंत हे सुमारे एक लाख अकरा हजार तीनशे पस्तीस मतांनी विजयी झाले असून ते रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाचे पाचव्यांदा आमदार झाले असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी घोषित केलं.
यावेळी आमदार उदय सामंत यांनी पुन्हा महायुतीची सत्ता येणार आहे असं सांगत कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं असल्याचं सांगितलं.
आपल्याला आठवत असेल, मी निवडणुकीचा ज्यावेळी फॉर्म भरला त्याचवेळी मी असं सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येणार आहे, कारण माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांनी केलेली जी विकासात्मक घोडदौड आहे त्याच्यातनं आम्हाला जनता फार मोठ्या पद्धतीनं मतदान करेल हे मी ऑलरेडी सांगितलेलं होतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही दोनशेच्या पुढं गेलेलो आहोत. आम्ही फक्त दोनशे पारची घोषणा केली नव्हती, तर दोनशे पार आम्ही करून दाखवलेले आहेत. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील एक जागा फक्त मागे पुढे चाललेली आहे, परंतु चारही जागा म्हणजे मी सतराव्या फेरीनंतर जवळजवळ तीस हजार मतांना पुढे आहे. पोस्टलला बावीसशे पैकी सतराशे मतं मला पडलेली आहेत. त्याच्यानंतर स्कॅनिंगची जी मतं आहेत त्यातली देखील सत्तर टक्के मतं ही मला पडलेली आहेत. त्याच्यानंतर अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांचं जे मतदान आहे त्याच्यामध्ये देखील सत्तर टक्केपेक्षा जास्त महायुती आहे. माझे मोठे बंधू राजापूरला निवडणूक लढवत आहेत, ते देखील मोठ्या फरकानं लीडला आहेत. तिकडे योगेश कदम देखील लीडला आहेत, शेखर निकम देखील लीडला आहेत आणि गुहागरची जागा देखील आम्ही अपेक्षित धरलेली आहे. पण ओव्हरऑल कोकणामध्ये पुन्हा एकदा कोकण हा वंदनीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाचा आणि महायुतीचा आहे हे सिद्ध होत आहे.
यापुढे आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे हे पाहूनच काम करणार असल्याचं सांगत कोणत्याही अदृश्य शक्तीचा मला फायदा झाला नसल्याचं आमदार उदय सामंत यांनी सांगितलं.
त्याचं उत्तर मी निकाल झाल्यानंतर देणार आहे, कारण काही गोष्टी या पाच वर्षामध्ये मी राजकारणात नव्यानं शिकलेलो आहे. राजकारण किती हीन दर्जाच्या पातळीवर जाऊ शकतं हे पाच वर्षात मी अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं अधिकृत निकाल जाहीर झाल्यानंतर मी काही गोष्टी नक्की बोलणार आहे ज्या तुम्हाला ब्रेकिंग असतील. नाही, चांगलंच आहे ना, नशिबामध्ये पाचव्यांदा आमदार होईन किंवा एकदा तरी आमदार होईन असं वाटलेलं नव्हतं, परंतु रत्नागिरीकरांचे उपकार आहेत. परंतु मगाशी जसं मी सांगितलं तसं की या पाचव्या टर्मच्या अगोदर अनेक अनुभव आलेले आहेत, त्याच्यामुळे आता उद्यापासून आमदार झाल्यानंतर किंवा मला जर पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये जर संधी मिळाली तर आता आपलं कोण आहे, परकं कोण आहे बघूनच काम करावं लागेल.
महायुतीचे उमेदवार उदय सामंत विजयी झाल्याची घोषणा होताच मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
यावेळी शिरगाव ग्रामपंचायतीच्या sarpanch Farida Kazi, R K digital cable नेटवर्कचे संचालक रज्जाक काझी यांनी आमदार उदय सामंत यांना शुभेच्छा दिल्या. आमदार उदय सामंत यांनी उपस्थित महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे दीपक पटवर्धन, बाबू म्हाप, सुदेश मयेकर, बिपिन बंदरकर, विजय खेडेकर, राजन शेटे, सौरभ मलुष्टे आदी उपस्थित होते. चिपळूण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाचे विद्यमान आमदार शेखर निकम हे पुन्हा विजयी झाले आहेत. आमदार शेखर निकम हे निवडून आले असले तरी या मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत यादव यांनी शेखर निकम यांना काटेकी टक्कर दिली.
विजयी झालो हा मनापासून आनंद आहे, कारण शेवटी परिस्थिती कशी होती, काय होती, या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणताय. एका बाजूला विषारी प्रचार पण माझ्याबद्दल खूप झाला होता. अर्थात तो इलेक्शनचा भाग असतो, त्यामुळे मी फारसं काय ते मनावर घेत नाही. परंतु माझ्या सर्वसामान्य महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या महायुतीच्या भगिनींनी प्रचंड मेहनत घेतली आणि ह्या कठीण प्रसंगात देखील माझ्याबरोबर सगळ्यांनी राहिल्यामुळेच हा आजचा एवढा मोठा विजय चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
सर, हा विजय निसटता म्हणता येणार नाही का?
शंभर टक्के निसस्त आहे, कारण ज्या पद्धतीने मी कामं केली, ज्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने केलं, विशेषतः ह्या सगळ्या ठिकाणी त्या त्याच्याबद्दलचं असेल तर निसष्टा जरी असला तरी दिलीप वळसे पाटील सारखे अकराशे मतांना आले तर आपल्याला विजय हा महत्त्वाचा आहे आणि तो महायुतीच्या कारण ही परिस्थिती बदललेली असताना ह्या परिस्थितीत निवडून येणं हेच महत्त्वाचं होतं.
सर, अनेकांची अनेकांची मागणी आहे.
एकंदरीत चिपळूणमध्ये पाहिलं तुम्ही तर चिपळूणमध्ये फार कमी तुम्हाला लीड मिळालेला आहे.
निश्चित खंत जरी असली, हा थोडंसं वातावरण वेगळं झालं होतं, त्या पद्धतीमुळे थोडं हा जरी झाला असला तरी असं काही नाही, कार्यकर्त्यांनी काम केलं म्हणून त्या पद्धतीपर्यंत आम्ही पोचू शकलो.
हजारो कोटीची कामं तुम्ही चिपळूणला केली आहेत. शेवटचा प्रश्न घ्या. एवढा बाईक लावला मी.
सर, महायुतीचे अ, सरकार आलेलं आहे, मंत्रीपद मिळावं हे कार्यकर्ते म्हणणं आहे.
नाही, हा विषय माझा नाही, ते महायुतीच्या नेत्यांचा आणि मी या गोष्टीत कधी पडत नाही. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये सरकार आलेलं आहे हे आमच्यासाठी आनंदाचं आहे, कारण विकासाची दिशा त्या माध्यमातून ठरवत असताना जे जे चिपळूणचे प्रश्न आहेत ते ते आपल्याला सोडवायचे.
ओके, चल चल.
देवरुखमध्ये पर्यटनाला चालना देण्याचं काम मला इथून पुढच्या काळात करायचं आहे आणि वेगळ्या पद्धतीची सिस्टीम करून हा जो थोडाफार मला जो फटका पडलाय त्याचा आत्मचिंतन निश्चितपणे मी करेन आणि ज्या काही माझ्या दोष किंवा चुका असतील त्या सुधारण्यासाठी मी माझ्या परीने लक्ष देईन. परंतु महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आज विश्वास देतो की महायुती म्हणून आपण भक्कमपणे चांगल्या पद्धतीने इथून पुढच्या काळात काम करू आणि सगळ्या बाजूनी सगळ्या तिन्ही चारही पक्षाच्या लोकांना सपोर्टिंग भूमिका ठेवूनच मी एक दिशा ठरवून त्या पद्धतीने काम करेन. बाकी काही गोष्टी आहेत पण नंतर निवांत बोलू शकतो.
लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे किरण सामंत यांनी दणदणीत विजय मिळवलाय.
आणि सामंतांचा अस्त होत नाही हे नुसतं जिल्ह्याला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. ते माझे मोठे बंधू किरण भैया सामंत, व्यासपीठावरील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, व्यासपीठावरील सर्वच मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं ज्यांनी इतिहास घडवला ते मतदार, मी मनापासून आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की आमच्या कुटुंबाला हा इतिहास बघण्याची संधी आपण सगळ्यांनी मिळून मिळवून दिलीत, त्याबद्दल पक्षामार्फत आणि माझ्या कुटुंबामार्फत देखील आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि मला आठवतं दाखल अर्ज दाखल केला होता अर्ज दाखल केला होता मी रत्नागिरीतनं आणि भैयानी राजापूरमधनं. त्याच्या दुसऱ्या दिवशी एक पत्रकार परिषद झाली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं होतं की या सामंतांचा अस्त आम्हीच करू. मी मगाशी देखील पत्रकारांना सांगितलं की सामंतांचा उदय दोन हजार चारला झाला आणि दोन हजार सव्वीसला किरणासकट पुन्हा उदय झाला. त्याच्यामुळं अस्त करण्याची आणि संपवण्याची भाषा कोणी करू नये. आणि मी हे देखील सांगितलं होतं संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं, जेव्हा आमच्यावर खालच्या दर्जाची टीका करतील तर रत्नागिरी जिल्हा पेटून उठेल आणि या रत्नागिरी जिल्ह्याचे मतदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वाटचाल करणाऱ्या शिवसेनेला भरभरून देतील. आज तेच झालं. एक फक्त माझ्या तडाख्यातनं सुटला, ते पण घासून आपण पराभूत झालो. नाहीतर सिंधुदुर्गामध्ये तीन, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चार आणि रायगड जिल्ह्यामध्ये सातीच्या साती जागा महायुतीनं जिंकलेल्या आहेत. आणि अभिमानानं सांगतो की ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो ते एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा आपण जिंकून पुन्हा एकदा सरकार आपण बनवतोय. आज ज्या पद्धतीनं लांजा राजापूर मतदारसंघाचं परिवर्तन झालं, मी मतदारांना तर धन्यवाद देतोच, परंतु आमच्या दोघांच्या वतीनं शब्द देतो की पुढच्या पाच वर्षानंतर भैयांच्या समोर उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याचं धाडस देखील कोणाचं होणार नाही. एवढी विकासात्मक ताकद या संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही उभी करू. आणि एकच जाता जाता सांगतो की आमदार नसताना सहा महिन्यामध्ये विकासात्मक कायापालट झालेला आपण लांजा राजापूरचा बघितला आहे. जर आमदार नसताना सहा महिन्यात होतो तर आता तर आमदार झालेले आहेत. सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की काल रात्री एक वाजता मला असा फोन आला होता की तेलीआळीमध्ये रथ तयार आहे. जरा माझा ऐका ना, म्हटलं आमचा पण रथ तयार आमचा पण रथ तयार आहे, अजून रथामध्ये जर बसायचं असेल तर तुमचा रथ आम्ही भाड्याने घेऊ, असं रात्री दीड वाजता सांगितलं होतं. त्याच्यामुळे माणसामध्ये घमेंड आणि मगरुरी असून उपयोगाची नाही, हे पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून महायुतीनं सिद्ध केलंय. आणि म्हणून मतदारांना कधी गृहीत धरू नये, मतदारांच्या भावनेशी कधी खेळू नये, हे सहा महिन्यामध्ये तुम्हाला जर कोणी दाखवलं असेल तर ते किरण भैयांनी दाखवून दिलंय. आणि म्हणून तुमचे आभार मानत असताना तुमचे आभार मानत असताना तुमच्या आशीर्वादात ऋणात राहूनच आम्ही या संपूर्ण मतदारसंघाचा, जिल्ह्याचा कायापालट करू हा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि भविष्यात आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच आमच्यासोबत ठेवावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
राजापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान आमदार राजन साळवी यांचा दणदणीत पराभव करत महायुतीचे उमेदवार किरण सामंत यांनी बाजी मारलेली आहे.
राजापूर, लांजा, साखरपा या जनतेने मला निवडून दिलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. त्याने हा विकासाला मत दिले, म्हणजेच धनुष्यबाणाला, महायुतीला मत दिले आणि मागच्या काळामध्ये रखडलेली कामं मी पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. मी ह्यापूर्वी देखील सांगितलं की माझं विजन हे विकासच असेल. त्याच्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य, त्याचप्रमाणे कला, क्रीडा, सांस्कृतिक, बेरोजगारी, बरेचसे महिला सक्षमीकरण आहे किंवा महिलांची सुरक्षा आहे, पर्यटन, या बऱ्याच बाबींमध्ये मी काम करणार आहे. सर्वप्रथम मी मतदारांचेच आभार मानले आणि मतदारांनी दाखवलेला विश्वास हा मी त्यांचा विश्वासच पात्र ठरणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मतदारसंघातून निलेश राणे आणि कणकवली विधानसभा मतदारसंघातून नितेश राणे विजयी झाले आहेत. कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव नाईक यांच्या विजयाची हॅट्रिक रोखण्यात महायुतीचे उमेदवार निलेश राणे यांना यश आलं आहे. या निवडणुकीत निलेश राणे यांनी एक्क्याऐंशी हजार सहाशे एकोणसाठ मतं मिळवत विजय संपादन करतानाच आठ हजार एकशे शहात्तर इतकं मताधिक्य मिळवलं, तर वैभव नाईक यांना त्र्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी मतं मिळाली. निलेश राणे यांच्या यशानंतर मालवण, कुडाळसह सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि राणे समर्थकांनी एकच जल्लोष करत विजय सेलिब्रेट केला.
हे सांगत असताना मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्मान्य अजित पवार साहेब, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, सन्मान्य निले-, नितेश राणे, सन्मान्य दत्ता सामंत, सन्मान्य प्रभाकरजी सावंत, सन्मान्य संजय आंग्रेजी, सन्मान्य काका कुडाळकरजी, अजून कोण राहिलंय काय? सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. ही लढाई जी आहे ही निलेश राणेंनी नाही जिंकली तर तुम्ही माझ्यासाठी जिंकली आहे. मी फक्त निमित्त होतो, पण आपण सगळ्यांनी ज्या जिद्दीने आपण ही निवडणूक लढवली, निलेश राणेचा दहा वर्षाचा वनवास संपवला, हा तुम्ही संपवलेला. आज अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण आज दिवस भावनिक झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमदार महायुतीचे निवडून आले. आपल्या जिल्ह्यामध्ये पण सन्मान्य केसरकर साहेब मोठ्या फरकाने निवडून आले. आपल्या जिल्ह्यामध्ये नितेश राणे पण मोठ्या फरकाने निवडून आले आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निलेश राणे येणार की नाही माहीत नव्हतं, तरी पण निलेश राणे, मी पण मी येणार की नाही माहीत नव्हतं, पण मी पण आठ हजार प्लस मी निवडून आलो. हा सगळा तुम्ही जो आशीर्वाद दिला, हे सगळे जे दिवस आजपासून जे काय पुढचे पाच वर्ष मी बघणार आहे, हे तुमच्यामुळे मी बघणार आहे. जसं सावंत साहेब बोलले, पुढचे पाच वर्ष या मतदारसंघाला एक आदर्श मतदारसंघ या महाराष्ट्रात बनवण्यासाठी जीवाचं रान करेन, रक्ताचं पाणी करेन. आणि जसं मी प्रचाराच्या वेळेला बोलत होतो टीव्हीवर, जेव्हा विधाय विधिमंडळामध्ये जेव्हा बोलायला उठेन, सगळ्यांची तुमची मान अभिमानाने उंचवेल असं काम या विधिमंडळातून मी करून दाखवेन. ही निवडणूक आपण अतिशय शांतपणाने, शांततेत, अनेकांच्या स्वभावाच्या विरोधात, मुळात माझ्या स्वभावाच्या विरोधात, पण मला सामंत साहेबांनी आणि प्रभाकर सावंत साहेबांनी सांगितलं होतं, संजय आंग्रेजींनी सांगितलं होतं, वीस तारखेपर्यंत तू काहीच करायचं नाही. वीस तारीख संपलेली आहे. जसं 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 मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये होतं ना, एका गालावर मारलं पण गांधीजींनी दुसऱ्या गालावर मारलं, नंतर काय करायचं सांगितलं नव्हतं.
म्हणून अतिशय शांततेमध्ये जशी निवडणूक पार पडली असंच वातावरण आपल्याला पुढच्या पाच वर्ष ठेवायचं आहे, लक्षात ठेवा.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात एक लाख अकरा हजार तीनशे पस्तीस मतं मिळवून उदय सामंत विजयी. चिपळूण विधानसभा मतदारसंघात शेखर निकम यांनी बाजी मारली, तर कुडाळ विधानसभा मतदारसंघात निलेश राणे यांनी विजय खेचून आणला. लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातून किरण सामंत यांचा दणदणीत विजय. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यावर महायुतीचं वर्चस्व, कोकण हा शिवसेनेचाच बालेकिल्ला, नामदार उदय सामंत यांचं प्रतिपादन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.